नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये. आणि आज मी तुम्हाला बांधकाम कामगाराविषयी नवीन जे काही अपडेट आली आहे ते तुम्हाला माहिती, जी काही नवीन आली आहे ती माहिती तुम्हाला मी देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझं चॅनल ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर करा. आणि याच्या अगोदर जे काही मी भांडी आणि पेटीमध्ये जे काही वस्तू भेटतात त्या वस्तू मी सगळ्या त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवून ते व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केला. ज्यांनी कोणी पाहिलं नसेल तर तो व्हिडिओ नक्की जाऊन तुम्ही माझ्या चॅनलवरती पहा. भांडी व पेटी या नावाने तो व्हिडिओ आहे आणि त्याच्यावरती जेवढे काही भांडी आणि पेटीमध्ये जेवढे काही साहित्य भेटले ते सगळे मी त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर ज्यांनी कोणी तो व्हिडिओ पाहिला नसेल तो व्हिडिओ पहा. मित्रांनो, आता हा भांडीसोबतच पेटीचा फॉर्म सुद्धा भरणे सुरू झालेला आहे आणि तो जो फॉर्म आहे तो 30 ऑक्टोबरच्या आत भरायचा आहे. 30 ऑक्टोबर नंतर फॉर्म भरणे बंद होणार आहे आणि हा फॉर्म तुम्ही ऑनलाईन सुद्धा भरू शकता. आणि ऑनलाईन भरण्यासाठी जी वेबसाईट आहे ती वेबसाईट आहे mahabocw.in. या वेबसाईट वरून तुम्ही बांधकाम कामगाराचा तो फॉर्म आहे तो फॉर्म सुद्धा भरू शकता. आणि हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला लागणारे डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट मी तुम्हाला सांगतो. सुरुवातीला तुम्हाला लागणार आहे आधार कार्ड, त्यानंतर आहे पती किंवा पत्नीचा आधार कार्ड, शाळा सोडण्याचा दाखला, त्यानंतर राशन कार्ड, त्यानंतर बँक पासबुक आणि पासपोर्ट साईज फोटो, स्वतःचा मोबाईल क्रमांक, 90 दिवस काम केलेलं प्रमाणपत्र, हे सर्व तुम्हाला डॉक्युमेंट फॉर्म भरण्यासाठी लागणार आहे. मित्रांनो, ह्या योजनेमधून तुम्हाला मिळणाऱ्या ज्या काही वस्तू आहेत तर त्या वस्तूमध्ये तुम्हाला भेटणार आहे, सुरुवातीला भेटणार आहे तुम्हाला पत्रा पेटी एक भेटणार आहे, त्यानंतर ना चटई सुद्धा भेटणार आहे, त्यानंतर ना धान्य साठवण्याची पेटी आहे, ते धान्य साठवण्याची पेटी दोन भेटणार आहेत, एक 25 किलोची आणि एक 22 किलोची, अशा प्रकारे दोन तुम्हाला धान्य साठवण्याच्या पेटी भेटणार आहे. त्यानंतर ना भेटणार आहे तुम्हाला एक बेडशीट भेटणार आहे, त्यानंतर ना एक चादर भेटणार आहे, त्यानंतर ना एक ब्लँकेट सुद्धा तुम्हाला भेटणार आहे, त्यानंतर ना साखरेचा डबा भेटणार आहे, 1 किलो क्षमतेचा साखरेचा डबा सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. त्यानंतर ना चहा पावडर सुद्धा तुम्हाला भेटणार आहे, चहा पावडरचा डबा. त्यानंतर ना वॉटर फिल्टर भेटणार आहे, त्याची क्षमता असणार आहे 18 लिटर. अशा प्रकारे वॉटर फिल्टर सुद्धा तुम्हाला भेटणार आहे या योजनेमधून. तर ही योजना तुम्हाला, हे जे योजनेचे जो फॉर्म आहे ते तुम्हाला 30 ऑक्टोबरच्या आत भरायचा आहे. 30 ऑक्टोबर नंतर फॉर्म भरणे बंद होणार आहे. तर लवकरात लवकर जाऊन तुम्ही हा फॉर्म ऑनलाईन भरू शकता किंवा तुम्ही थोडेसे तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी वगैरे जाऊन तुम्ही चौकशी करू शकता. फॉर्म भरणारे बरेचसे व्यक्ती आहेत, त्यांच्यावर सुद्धा तुम्ही फॉर्म भरून भरून घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला लागणारे सर्व डॉक्युमेंट सांगितलेले आहेत आणि या योजनेमधून तुम्हाला जे काही वस्तू भेटणार आहेत ते सुद्धा तुम्हाला मी सांगितलेले आहेत. आणि मला जे साहित्य भेटले ते सुद्धा मी साहित्य जेवढं काय भेटले भांडी आणि पेटीमध्ये ते साहित्याचा सुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे माझ्या युट्यूब चॅनलवरती. तो सुद्धा माझ्या युट्यूब चॅनलवरती जाऊन तुम्ही पाहू शकता. सगळं सर्व काही जेवढं काही वस्तू भेटले त्या सर्व वस्तू मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवल्या. आणि ज्यांनी कोणी माझं चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर त्यांना विनंती आहे की नक्की माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि जे काय तुम्हाला मी यापुढे माहिती मिळणार आहे ती माहिती मी तुम्हाला देत राहील. जे काही अपडेट असेल ते मी अपडेट तुम्हाला देत राहील. आणि मित्रांनो, तुम्हाला जर काही शंका असतील किंवा तुमच्या जर काही अजून तुम्हाला जर काही प्रश्न विचारायचे असतील तर नक्की कमेंट करा, त्याचं तुम्हाला मी नक्की उत्तर देईन. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि या योजनेचा सर्वांनी लाभ घ्या. मोफत शासनाची योजना आहे. आणि व्हिडिओ आपले चॅनल ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल तर त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.